नमस्कार मित्रांनो, टेक विथ राहुल या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, mahadbt farmer पोर्टलवरून शेतकऱ्यांना विविध अनुदान घटकांकरिता लाभ देण्याच्या कार्यपद्धतीमध्ये मोठा बदल हा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या आधीसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा बदल केल्या जाणार असल्याबाबत मी माहिती दिलेली होती. मित्रांनो, आता या नवीन कार्यपद्धतीवरती अंमलबजावणी कृषी खात्याकडून प्रत्यक्ष सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम लाभ या सूत्राचा वापर आता अनुदानाचा लाभ देण्याकरिता केला जाणार आहे. लॉटरी पद्धत ही आता या ठिकाणी बंद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याआधी जुने अर्ज ज्या शेतकऱ्यांनी सादर केलेले आहेत त्यांच्या नावाची प्रतीक्षा यादी ही तयार करण्यात आलेली असून या यादीतील क्रमांकानुसार त्यांना आता कृषी खात्याकडून लाभ हा दिला जाणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गावनिहाय तयार करण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची प्रतीक्षा यादी ही ऑनलाईन कशा पद्धतीने पाहायची आणि त्यामध्ये आपला क्रमांक हा कितवा आहे हे कशा प्रकारे चेक करायचं याबाबत सविस्तर माहिती या ठिकाणी पाहूयात.
मित्रांनो, mahadbt farmer पोर्टलवरती शेतकऱ्यांची प्रतीक्षा यादी पाहण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, mahadbt farmer पोर्टलवरती यादी उपलब्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे पेज तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये अशा प्रकारे ओपन होईल. मित्रांनो, ही लिंक तुम्ही तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जर कधी तुम्ही ही लिंक ओपन करत असाल आणि अशा पद्धतीने पेज तुम्हाला दिसत नसेल, अशा वेळी तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी तीन डॉट दिसून येतील. या तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट हा पर्याय दिसेल. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी ओपन झालेली तुमच्यासमोर दिसून येईल. तर मित्रांनो, या वेबसाईटवरती सर्वात महत्त्वाची सूचना आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. ही सूचना या ठिकाणी आपण सर्वप्रथम वाचून घेऊयात. तर मित्रांनो, प्रिय शेतकरी बंधू भगिनी, महाडीबीटी शेतकरी पोर्टल लवकरच पुन्हा उघडण्यात येईल आणि शेतकरी नवीन नोंदणी तसेच कृषी विभागाच्या योजनांतर्गत विविध घटकांसाठी अर्ज करू शकतील. सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून अर्ज मंजुरीसाठी प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही कार्यपद्धती अंमलबजावण्यात येत आहे. आपण यापूर्वी केलेले अर्ज यासाठी ग्राह्य धरण्यात येतील. आपल्या अर्जाचा यादीतील अनुक्रमांक खाली दिलेल्या शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी या लिंकवर क्लिक करून आपण बघू शकता. तसेच सदर यादीबद्दल आपल्याला काही शंका अडचण असल्यास शून्य दोन दोन सहा एक तीन एक सहा चार दोन नऊ या हेल्पलाईन क्रमांकावर सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजता सोमवार ते शुक्रवार दरम्यान संपर्क करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी आता नवीन अर्ज स्वीकारणे या ठिकाणी सध्या तरी बंद आहे. मात्र या पोर्टलवरती ज्या शेतकऱ्यांनी आधी अर्ज केलेले होते ते आधीचे अर्ज या ठिकाणी यादी स्वरूपामध्ये आपल्याकरता उपलब्ध करून दिलेले आहे आणि आधी केलेले अर्ज सुद्धा या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहे. मित्रांनो, नवीन अर्ज ज्यावेळी या पोर्टलवरती सुरू होईल त्याबाबत सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढे अपडेट पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता ज्यांनी या आधी अर्ज सादर केलेले होते त्यांची प्रतीक्षा यादी ही कशी बघायची, तर याकरता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी हा पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, या ठिकाणी क्लिक करून तालुका निवडायचा आहे, या ठिकाणी क्लिक करून तुमचं गाव या ठिकाणी निवडायचं आहे. तर आपण या ठिकाणी एक डेमो करता कुठलं तरी गाव या ठिकाणी आता आपण अशा प्रकारे निवडूया. तर मी जिल्हा निवडलेला आहे, त्यानंतर मी तालुका निवडलेला आहे आणि या ठिकाणी कुठलं तरी गाव या ठिकाणी मी आता डेमो करता या ठिकाणी निवडतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आता बाब प्रकार विचारलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही कोणत्या घटकाअंतर्गत अर्ज सादर केलेला होता, जसं की कृषी यांत्रिकीकरण असेल, फलोत्पादन असेल, सिंचन साधने व सुविधा असतील किंवा अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांकरिताच्या योजनेकरिता अर्ज तुम्ही सादर केलेला असेल. तर या ठिकाणी मित्रांनो आता आपण डेमो करता कृषी यांत्रिकीकरण हा पर्याय या ठिकाणी निवडूया. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जात प्रवर्ग तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तर मित्रांनो एस सी, एस टी आणि इतर, इतरमध्ये ओबीसी आणि ओपन या दोन कॅटेगरीतील शेतकरी या ठिकाणी येतील. तर या ठिकाणी आपण इतर हा पर्याय डेमो करता निवडूयात. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी शोधा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो शोधा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर खाली शेतकऱ्यांच्या नावाची यादी तुम्हाला आलेली दिसून येईल. तर या ठिकाणी या पेजला मी आता वरच्या बाजूला स्क्रोल करतो. तर मित्रांनो या ठिकाणी आता आपल्याला आपण जे गाव सिलेक्ट या ठिकाणी केलेलं होतं त्या गावातील शेतकऱ्यांच्या नावाची प्रतीक्षा यादी या ठिकाणी आपल्यासमोर ओपन झालेली आहे. जसं की या ठिकाणी एक क्रमांकाला जो शेतकरी आहे त्याचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्या शेतकऱ्याने कुठल्या घटकाकरता अर्ज सादर केलेला होता तो घटक सुद्धा या ठिकाणी दिसून येईल. तसेच अनुदान रक्कम जी अंदाजित आहे ती सुद्धा या ठिकाणी या कॉलममध्ये तुम्हाला दिसून येईल. तसंच अर्ज कोणत्या तारखेला व कोणत्या वेळेला या ठिकाणी केलेला आहे ती माहिती सुद्धा या ठिकाणी तुम्हाला आलेली दिसून येईल.
तर मित्रांनो, आता ही जी यादी आहे ही यादी तुम्हाला दोन स्वरूपामध्ये मोबाईलमध्ये डाउनलोड करता येते, एक पी डी एफ स्वरूप आणि दुसरं एक्सेल शीटमध्ये. तर मित्रांनो, पी डी एफ स्वरूपामध्ये डाउनलोड करण्याकरता तुम्हाला या ठिकाणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि एक्सेल शीटमध्ये डाउनलोड करण्याकरता तुम्हाला या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पी डी एफ स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण आता ही यादी डाउनलोड करून पाहूयात. तर या ठिकाणी आता मी या ऑप्शनवरती क्लिक करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी यादी ही डाउनलोड झालेली तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या यादीला मी आता या ठिकाणी ओपन करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे गाव सिलेक्ट केलेलं होतं त्या गावातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा यादी या ठिकाणी तुमच्या समोर ओपन झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक बाब लक्षात घ्यायची आहे. या यादीमध्ये ज्या शेतकऱ्याचं नाव आधी आलेलं आहे मित्रांनो, त्या शेतकऱ्याला आता या ठिकाणी सर्वप्रथम लाभ हा दिला जाईल. त्याच्यानंतर यादीमध्ये ज्या शेतकऱ्याचं नाव आहे त्याचा क्रमांक येईल. अशा प्रकारे एक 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 करून शेवटपर्यंत जे शेतकरी आहे त्यांना कृषी खात्यांतर्गत योजनांचा लाभ हा या ठिकाणी दिला जाईल. ज्या घटकाकरता अर्ज सादर केलेला होता त्याच घटकाचा लाभ या ठिकाणी या यादीतील शेतकऱ्यांना यादीवाईज या ठिकाणी दिला जाईल. तर मित्रांनो, mahadbt farmer पोर्टलवरती नवीन अर्जाची स्वीकृती ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबतचा नवीन फ्रेश व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पुढे पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसं मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.